नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की पालकाची भाजी, पालक लागवड तंत्रज्ञान. तर मंडळी, पालकाची कोवळी लुसलुशीत पाने भाजीसाठी वापरतात. पालक ही भाजी आहाराच्या दृष्टीने फारच पौष्टिक असून पालकामध्ये अ आणि क जीवनसत्व ही भरपूर प्रमाणात असतात. पालकाचा उपयोग भाजी, आमटी, सूप, भजी तयार करण्यासाठी सुद्धा करतात. पालकासाठी हवामान बघितलं तर पालक हे थंड हवामानात येणारं पीक आहे. तापमान वाढल्यास पीक लवकर फुलावर येते. या पिकासाठी 20 ते 25 अंश सेल्सिअस इतकं तापमान लागतं. जमिनीचा विचार केला तर पालक या पिकास मध्यम काळी, उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. जमिनीचा सामू हा 6 ते 7च्या दरम्यान असावा. पालकाच्या जाती बघितल्या तर पुसा ज्योती, पुसा ऑलग्रीन, पुसा हरित, जामनेर ग्रीन तसेच काही संशोधित आणि जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या जातींची लागवड करावी. आता पालक लागवड जर बघितली तर साधारणतः पालकाची लागवड सप्टेंबर ते जानेवारीपर्यंत करतात. तशी पालकाची लागवड ही वर्षभर करता येते, पण जास्त तापमानामध्ये उत्पादन कमी मिळते. जमिनीपूर्व मशागत करून सपाट वाफे तयार करून घ्यावे. सपाट वाफ्यात बी टोकून 15 ते 20 सेंटीमीटर अंतरावर बी पेरावे. प्रति हेक्टरी 20 ते 30 किलो बियाणे लागते. बी फेकून पेरतात किंवा बी ओळीमध्ये टोकून लावले तर आंतरमशागत चांगली करता येते. 2 ओळीमध्ये 20 सेंटीमीटर अंतर ठेवावे. बी टोकण्यापूर्वी वाफे भिजवून घ्यावेत आणि वापसा झाल्यावर पेरणी करावी. पेरणी केल्यावर हलके पाणी द्यावे. आता खत व्यवस्थापन बघितलं तर या पिकासाठी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश प्रति हेक्टरी द्यावे. यापैकी अर्धे नत्र आणि संपूर्ण स्फुरद तसेच पालाश लागवडीच्या वेळी द्यावे आणि उर्वरित राहिलेले अर्धे नत्र एका महिन्यानंतर द्यावे. पाणी व्यवस्थापन बघितलं तर हिवाळी हंगामामध्ये 9 ते 10 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. ज्यांच्याकडं ठिबक सिंचन आहे किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात त्यांनी त्यानुसार पाण्याचं नियोजन करावं. आंतरमशागत जर बघितली तर 1 ते 2 खुरपणी करून शेत तणविरहित ठेवावे. ओळीमध्ये पेरणीनंतर पिकाची तोडणी केल्यानंतर तण काढणे सोपे जाते. काढणी आणि उत्पादन बघितलं तर पेरणी केल्यानंतर 30 ते 35 दिवसांनी पहिली कापणी करता येते. पूर्व वाढलेली कोवळी पाने खुडून घ्यावीत. साधारणतः 4 ते 6 चांगल्या तोडण्या मिळतात. सर्वसाधारणपणे 150 ते 200 क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. बीजोत्पादनासाठी पीक ठेवल्यास 5 ते 6 क्विंटल प्रति हेक्टरी बियाणे मिळते. आता यावरील कीड आणि रोग बघितला तर मावा, तुडतुडे आणि पाने खाणाऱ्या अळ्यांचा उपद्रव होतो. पालेभाज्या लवकर खाण्यास येत असल्याने फार विषारी औषधांची फवारणी करू नये. या किडीच्या नियंत्रणासाठी निमार्क 500 मिली 100 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. रोग बघितले तर केवडा आणि करपा.
आता केवडा रोग बघितला तर पानाच्या पृष्ठभागावर प्रथम पिवळे ठिपके दिसतात, नंतर ते ठिपके निळसर जांभळे होतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी 0.38% डायथेन Z78 या औषधाची फवारणी करावी. आणि करपा बघितला तर पानाच्या खालच्या बाजूस फुगीर गोल चट्टे दिसतात. पानाच्या पृष्ठभागावर ज्या ठिकाणी पिवळसर डाग दिसतात, या रोगाच्या नियंत्रणासाठी पिकाची फेरपालट करावी किंवा 5-5-50चे बोर्डो मिश्रण फवारावे. तर मंडळी, पालकाची भाजी तिला बाजारामध्ये वर्षभर मागणी असते आणि मोठमोठ्या हॉटेलमध्ये सगळीकडे जर बघितलं तर पालकाला डिमांड पण आहे. पालकाची भाजी ही कमी कालावधीत सुद्धा येते. योग्य नियोजन केलं तर लाखो रुपयेसुद्धा या पालकाच्या भाजीतून आपण मिळवू शकतो. तर शेतकरी बांधवांनी किंवा जे शेतकरी भाजीपाला करतात त्यांनी पालक लागवड तंत्रज्ञान लक्षात घेऊन त्याचा फायदा करून घ्यावा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.